चोवीस uh, तारखेला फेसबुक लाईव्हवरती पोस्ट आली एक विशाल गोरडे म्हणून व्यक्तीने सन्माननीय शरदचंद्र पवार साहेब त्याचप्रमाणे उद्धव ठाकरे साहेब यांच्या विरोधात ही पोस्ट होती आणि अतिशय घाणेरड्या भाषेमध्ये ही पोस्ट टाकलेली आहे अशा प्रकारे वरिष्ठ नेत्यांना वास्तविक पाहता जे आज या देशामध्ये राष्ट्रीय स्तरावरती ज्यांनी हे सर्व सांभाळण्याचा एक विडा उचललेला आहे आपल्या देशामध्ये नैतिकता विसरून लोक राजकारण करत आहेत परंतु या दोन महान व्यक्ती माननीय शरदचंद्र साहेब आणि माननीय उद्धवसाहेब ठाकरे हे एवढं सांभाळत असताना आज त्यांच्या विरोधात अशा प्रकारच्या घाणेड्या शब्दाचा प्रयोग करून ज्या लोकांनी ही पोस्ट टाकलेली आहे त्यांच्या विरोधात गुन्हा नोंदवण्यासाठी आम्ही शिवसेनेचे सर्व पदाधिकारी माझे सहकारी आमचे वरिष्ठ सहकारी द्वारखान्याची भोईर त्याचप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सचि महाराष्ट्र स्तरावर सचिव विजयताई कदम आणि सर्व सहकारी या ठिकाणी उपस्थित आहेत आम्हाला पोलिसांना आम्ही एकच सांगितलं की कुठल्याही परिस्थितीत या माणसाचा शोध घेऊन त्याच्यावरती गुन्हा नोंदवा आणि त्याला सर्वात कडक शिक्षा होणं आवश्यक हो आहे कारण जे या देशामध्ये मान्यताप्राप्त व्यक्ती आहेत मान्य शरदचंद्र पवारसाहेब आणि मान्य उद्धवसाहेब ठाकरे यांच्या विरोधात अशा घाणेडा भाषेचा प्रयोग केलेला आहे हे खूप निषेधार्थ आहे